भावार्थ रामायण युद्धकांडामध्ये म्हटलंय, आयुष्य क्षण एकोपी न लभ्यो हेमकोटिभी सर्वद्वी फलताम याती का हानिस्तु ततोधिका. कोटी कोटी वेचिता सुवर्ण नरदेहीचे आयुष्य जाण न मिळे अर्धक्षण नाना साधने करिताई. आयुष्याचे क्षण इतके असे आहेत की फार लवकर तुम्ही लागलं पाहिजे. उठा, जागे व्हा, आळस झा झाडा असं म्हटलंय. छेदोनिया आळसासी, दवडोनिया निद्रेसी, आत्मचिंतन हरणीसी, अभिश्रमेशी साधावे. नाथ भागवत. रणी निघालिया शुरासी, न जिणता परचक्रासी, विसावा नाही क्षत्रियासी, तेने वेगासी साधावे. एखादा शत्रू येतोय चाल करून आणि मी झोपून आराम करून दोन चार दिवस जरा पोरगी आली घरी राहून, नो, त्याला विश्रांती देखील नाही. रात्र आणि दिवस त्यांनी भिडलं पाहिजे रणांगणात. तसं करा, नाथ महाराज म्हणतात. शत्रू समोर उभा आहे, काळ आणि वेळ नाहीये तुम्हाला. रात्रंदिवस आळस झाडा, निद्राही नको. साधावय आत्मलग्न, सावधान विजवराचे मन, तेने साक्षेपे आपण सायुज्य लग्न साधावे. रायाचे कुलते एक, चुकले अवचटे बालक, तो जेवी शोधी सकळ लोक, तेवी निज सुख साधावे. अरे एक पोराला जर आई वडील हे झाले तर रात्रंदिवस तो शोधत फिरतो आई वडिलांना. तसं शोधा ना तुमच्या बापाला जो तुमच्यापासून दूर गेलाय. रात्रंदिवस शब्द वापरलाय. भगवान श्रीकृष्ण हे सांगतात, आवडी करिता माझे भजन, विसरे भोगाची आठवण. नाथ भागवत. आवडे करिता माझे भजन, विसरे भोगाची आठवण, माझे प्राप्ती लागी जाण, रिता क्षण जाऊन दी. एक क्षण देखील रिकामा जाऊ देऊ नका. पुन्हा पहा, आवडी करिता माझे भजन, विसरे भोगाची आठवण. खानपान सगळं विसरलं पाहिजे. माझे प्राप्ती लागी जाण, रिता क्षण जावो नेदी. रिता क्षण नको, रिकामा क्षण नको. सांगा बरं, हात वर करा, किती जण सारखं आठवण भगवंताचा आहे? ऐंशी तास झाले बोलायलो, अर्धा हात वर केला, अर्धा सुजाताने पूर्ण केला.
निमिषिद्धार्थ त्रुटी लवक्षण जेन सोडिती हरिचरण, ते वैष्णवा माझे अग्रगण्य राया ते जाण उत्तम भक्त. रिकामा अर्धगडी राहू नको, लटिका व्यवहार सर्व हा संसार, रिकामा अर्धगडी राहू नको. ज्ञानेश्वर म्हणतात अर्धा घडी देखील रिकामा राहू नकोस. सदा सावधान बुद्धी लवणमी शिवाया जाऊ ध्या. बुद्धी इतकी सावध पाहिजे तुमची. बाप्पासाहेब म्हणायचे चेत जाओ नाही अवसर, केव्हा आता एकही क्षण वाया जाऊ देऊ नका. सदा सावधान बुद्धी लवनिमेष वाया जाऊ नेदी. लवनिमेष पापणी लवत एवढाही काळ वाया जाऊ देऊ नका. पापणी लवल्याचा लिहून घ्या पाहिजे. सदा सावधान बुद्धी लव निमिष वाया जाऊ नेदी, अनुसंधान त्रिशुद्धी तुटो नेदी सर्वथा. अनुसंधान शब्द आहे, काही जणांना दिलंय मी अनुसंधान. कोणी मनाने करतील ना फार अनुभव येणार नाही, हे तितकंच सांगतो. काही लोक करतात मनाने, फार नाही येणार. सदा सावधान बुद्धी लव निमिष वाया जाऊ निधी, अनुसंधान त्रिशुद्धी, अनुसंधान अखंड अनुसंधान तुटो नेदी सर्वथा. एकदा श्वासावर ते ध्यान, एक एकही श्वास वाया जाऊ देऊ नका, एकही श्वास. श्रीकृष्ण उद्धवा सांगतात, हे एकनाथी भागवत नववा अध्याय, एकशे त्रेसष्टवी ओवी आहे. आता श्रीकृष्ण अकराव्या अध्यायात सांगतात एकनाथी भागवत, उद्धवा सांगतात, माझे भजने कृतकृत्यता दृढ विश्वास धरुणिया चित्ता, भजने प्रवर्तावे सर्वथा अविश्रमता आहारणिशे, माझ्या भजनाच्या आवडी नुरेच्या राणुकेची वाडी, वाया जाऊ नेदी अर्ध घडी भजन परवडी या नाव. भजन केव्हा परवडतं? अर्धाही घडी वाया जाऊ देऊ नको. इथं निमिष सांगितलंय वर. भक्त काय करतो? एक प्रार्थना करतो हे अशी स्थिती येण्याकरिता. कृष्ण त्वदीय पद पंकज पंचरांते अद्वै अदैव मे विशतु मानस राजहंसः, प्राण प्रयाण समये कफवात पित्ते कंठावरोधन विधो स्मरणं कुतस्ते.
प्रार्थना करायची तर काय करा, श्रीकृष्णा तुझ्या चरणकमलरूपी पिंजऱ्यात माझा मनरूपी राजहंस आजच प्रवेश करो. कारण प्राण जाण्याचे वेळी जेव्हा कफवात पित्त वृद्धी होऊन कंठ अवरुद्ध होईल त्यावेळी तुझे स्मरण कसे करू शकेल. चिंता याची करा. काळाची सत्ता जो अखंड अविरत अनुसंधानात आणि अर्धघडी विसंबत नाही, पापणी लवते. त्यासाठी कृष्ण सांगतात, करिता माझे कथा श्रवण काळासी रिगवू नाही जाण, इतरांचा पाडू कोण कर्मबंधन तेथे कैचे. अरे काळ त्याला काही करणार नाही, माझी गॅरंटी आहे. यमराज काही करणार नाही. जो हरिकथेने गे, इथे कथा कथा शब्द वापरलाय म्हणजे जरा मागचं पाहायचं काय काय आपण घेतलंय. जो हरिकथेने गेला क्षण, एक क्षण हरिकथा काय सारखी थोडी ऐकायची असते, म्हणजे नामस्मरणापासून ते अनुसंधानापर्यंत. जो हरिकथेने गेला क्षण तो काळासी नव्हे प्राशन, काळ सार्थकता त्या नाव जाण, जय श्रद्धा श्रवण हरिकथा. आनंदे निर्भर असो भलते ठाई, सुख दुःखा नाही चाडामा. सुख आणि दुःखाला काय भीकच घालू नका. आनंदे निर्भर असो भलते ठाई, जिथे आम्ही असू, दुःखात असू की सुखात, आनंदाने राहूत. आम्हा भय चिंता नाही धाक, जन्म मरण काही एक, झाला इहलोकी परलोक, आले सकलिक वैकुंठ. वैकुंठ भुवर अवतरेल, न कळे दिवस की राती, अखंड लागलीसे ज्योती, आनंद लहरीची गती वर्णू मी किती तया सुख. हे पा आमचे तुकोबाराय काय म्हणतात, कृष्णाची या ओव्या गाणे गीती गा गीती गात, कृष्णमय चित्त झाले त्यांचे. गोपिका गोपिकांविषयी बोलतायत. कृष्णाची या ओव्या गाणे गीती गात, कृष्णमय चित्त झाले त्यांचे, त्यासी ठावा नाही बाहेरील भाव, अंतरीच भाव सुख झाले. सुखे तया दिसे न कळे की राती, अखंड या ज्योती गोविंदाची, चिंतनेची धाले न लगे अन्न पाणी. अन्न पाणी लागत नाही म्हणे बरं का. तुका म्हणे मणी समाधान, कृष्णाची या सुखे भूक नाही तहान. त्यांना सदा समाधान सकळांचे, विसरू कामाचा तुका म्हणे झाला, उद्वेग राहिला जावे यावे.
आता अठ्ठ्याहत्तरवा श्लोक घेतोय, थोडं भरभर घ्यायलो, किती बोलावं. अहिंसा सत्यशोचदय अस्तिक्यादि चारित्र्याणि परिपालनीयानि. अहिंसा सत्य शौच दया अस्तिक्य, पाच भाव तुम्हाला माहिती आहे, आपण प्रवचन खूप केलं याच्यावर. अहिंसा, माऊलीनी एकशे एक ओवी टाकल्या त्याच्यात. अहिंसा सत्य शौच दया अस्तिक्यादि चरित्राणि परिपालनीयानि. अर्थ अहिंसा, सत्य, पावित्र्य, दया, आस्तिकता आदी सद्गुणांचे सर्व प्रकारे पालन करावे लागेल. अवघड आहे हो. प्रेम केलं म्हणजे भक्ती. पहा किती बारकावे आणि अँगल सांगितले. साधक भक्ताने अहिंसा परमो धर्म घेतलं पाहिजे. सत्य, सत्य बोले माझी वाचा तुकाराम म्हणतात. पावित्र्य, आता सगळ्यावर बोलायचं म्हणजे आपल्याला फार नाही बोलायचं, एक थोडं थोडक्यात आपलं दोन दोन चार चार ओळीत घेऊ, कारण खूप निरूपण आपण केलंय, हिंदीमध्ये करणार आहोत. पावित्र्य, दया, अस्तिकता आदी सद्गुणांचे सर्व प्रकारे पालन करावे. अद्वैष्टा सर्वभूतानां मैत्र करुण एव च निर्ममो निरहंकार सुख दुःख क्षमी. अगोदर अहिंसा शब्द आहे, खूप मोठं याला सांगावं लागेल, पण आता मी बोलणार नाही. अहिंसा तेरावा अध्याय दोनशे सतरा ते तीनशे सतरा ओव्यापर्यंत गेलेली, शंभरच्या वर ओव्या आहेत. व्याख्यानाचा स्वतंत्र विषय आहे, फार नाही घेणार. पूर्ण अहिंसक अशा साधूचे हृदयच प्रगट झालेले आहे. त्यांच्या मताप्रमाणे ज्ञाना मनाची भेटी सरिसेची अहिंसेचे बिंब उठी. अहिंसेचं बिंब उठलं पाहिजे, पैदा झाली पाहिजे. सर्वार्थयामी परमात्म्याचे नाम आणि जगाच्या सुखोद्देशे शरीर वाचा मानसे रहाटणे ते अहिंसे रूप जाण. काया वाचा मनानी जगात रहाट असताना, सुखोपभोगत असताना अहिंसा प्रगटली पाहिजे जीवनात.
तर काया वाचा मनाने, शरीराने हिंसा करू नका, कोंबड्यापासून बकरं मारू नका, कोणालाही काठीनं मारू नका, वगैरे वगैरे. नंतर मानसिक हिंसा, मनाने हिंसा, टॉन्ट मारणे ही हिंसा. काया वाचा मानसिक. मनाने देखील बसल्या बसल्या उलट खोपडी चालू नका. त्याचं मोठा माणूस आहे, काही बोलू शकत नाही, विरोधी मत झालं आणि सारखं प्रक्षेपण मनाने करतोय आपण, त्याचं काळं पांढरं व्हावं, त्याचा सत्यानाश व्हावा. मानसिक हिंसा झाली. खूप उदाहरणं आहेत पण आता देणार नाही, कारण आपण खूप बोललोत आणि बोलत आहोत. योगाचे अष्टांगही साधले पाहिजे. यम, यमाचे पाच प्रकार, त्यात अहिंसा हे साधन प्रथम आहे. यम नियम प्राणायाम यम, अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य आणि अपरिग्रह ही पतंजलीनी महाव्रते म्हटलंय. ती सगळी अंगीकारली पाहिजे, साधकाच्या अंगी बांधली पाहिजे. चित्त शुद्ध तरी शत्रुमित्र होती, व्याघ्रही न खाती सर्पतया. तुकाराम म्हणतात कशी अहिंसा पाहिजे, पण त्यासाठी चित्त शुद्ध पाहिजे, मन इतकं निर्मळ पाहिजे. चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होती. शत्रू माफी मागायला येईल तुमच्याकडे, चुकलं हो माझं. व्याघ्रही न खाती सर्पतया, सर्प व्याघ्र वाघ तुम्हाला काही करणार नाही, तुकारामाची गॅरंटी. अहिंसा भाव प्रगट झाला की अरे वनामध्ये सर्प वाघाचे याच्यात ऋषीमुनी राहायचे, ध्यानात राहायचे. अहिंसा प्रतिष्ठायाम तत्सन्निधी वैरत्याग. पातंजल योग सूत्रात म्हटलंय, अहिंसेची प्रतिष्ठा जर असेल तर वैरत्याग ते माणसं करतात. नाही बोलणार, थोडं थोडंच बोलून संपवायलो. अहिंसेचे खूप प्रकार आहेत, आता नाही सांगत. अरे माऊलीनी तर इतका बारकावा सांगितलाय. आसुडेल वारा नख लागेल अंबरा, म्हणजे अंबर म्हणजे आकाशाला असं जोरात करू नका, नख लागेल, इतकं सेन्सिटिव्ह तुमचं हृदय पाहिजे. आसुडेल वारा असा हात करू नका झटक्यात, हळूच करा. वाऱ्याला देखील थप्पड मारल्यासारखं होऊ नये. काय अहिंसा आहे.
हिंसाधिक कर्माच्या वासना निर्माण होतात, त्याला वितर्क म्हटलंय. हिंसा करावीशी वाटते, कोंबडं मारावंसं वाटतं, तुम्हाला थापड मारावीशी वाटते का? कारण तुम्ही वितर्कात आहात. वितर्क भाव योगशास्त्रात म्हटलंय. या वितर्कात कृत, कारित व अनुमोदित असे तीन मुख्य भेद आहेत. पुन्हा काय? कृत, कारित व अनुमोदित हे तीन भेद वितर्कामध्ये. हिंसा करावीशी का वाटते? कारण वितर्कात कृत, कारित आणि अनुमोदित तीन मुख्य भेद आहेत. कृत म्हणजे आपण स्वतः केलेली, स्वतःच मारलं जाऊन कोणाला, त्याला काय म्हणतात? कृत. कारित म्हणजे इतरांना प्रेरणा देऊन केलेली हिंसा. मार मार मार, मी आहे तुझ्या पाठीमागे, तू मार. दुसऱ्याला प्रेरित, प्रोत्साहित करणं, इन्स्टिगेट करणं ज्याला कायद्याच्या भाषेत. व अनुमोदित म्हणजे इतरांनी केलेल्या हिंसेत प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष संमती दिली तर अनुमोदित हिंसा होते. अनुमोदन करणं, एखाद्यानं मारलं, मारायला पाहिजे होतं, मारायला पाहिजे होतं, आपलं त्याला अनुमोदन आहे. तिन्ही हिंसा आहे. कृत म्हणजे स्वतः कृती केली, कारित म्हणजे कोणाकडनं करून घेतली, आणि तिसरी काय? अनुमोदित म्हणजे अनुमोदन दिलं, माय माझ्या पाठीमाय, मार मार मार. वितर्कात लोभ, क्रोध आणि मोह ही आधी उत्पन्न होणारी कारणे असतात. त्याच्या आधी का हिंसा करतो माणूस? कारण लोभ, क्रोध आणि मोह हे उत्पन्न झालेले आहेत.